शेतकरी मित्रांनो, आज आलो आहोत राहता तालुक्यातील बागेश्वर या गावी. या ठिकाणी आज आपण ज्या शेतावर आलो आहोत त्या शेतातील प्रथमतः शेतात काय पिकवलंय या संदर्भात आपण प्रथमतः बघून घेऊयात. या ठिकाणी ज्या शेतकरी बंधूंच्या प्लॉटवर आपण आलो आहोत त्यांचा खरबुजाच्या प्लॉट संदर्भात आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी त्यांचे दोन शब्द मनोगत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता घेणार आहोत. तर चला तर प्रथमतः आपण आपल्या शेतकरी बांधवांची प्रथम ओळख घेऊन येऊ. आपले नाव?
गणपत ज्ञानदेव शिंदे.
साधारण आपण या प्लॉट संदर्भात आपल्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकाल?
या संदर्भात अ, का व्हरायटी ही लॉयरपूर ही व्हरायटी खूप चांगली आहे व हिचे सेटिंग जास्त होते इतर अ, इतर अ, दुसऱ्या व्हरायटीपेक्षा.
किती झाडांची लागवड होती?
ही दहा हजार झाडांची लागवड होती.
एकंदरीत साधारण बियाणं कुठून घेतलं आपण?
हे बियाणं आपण अ, नर्सरीत मधून आणलं डायरेक्ट रोपवाट.
कोणत्या जातीचा वाण आहे?
लॉयरपूर.
लॉयरपूर जातीचा वाण आहे. साधारण लागवड किती तारखेला केली अंदाजे सांगू शक- सात फेब्रुवारी.
सात फेब्रुवारीला लागवड केली.
लागवड व्यवस्थापन बद्दल काय सांगू शकाल तुम्ही, कशी केली?
लागवड लागवडीची सगळी ट्रीटमेंट आम्ही गुरुकृपा ॲग्रोच्या माध्यमातून केली आहे.
एकंदरीत लागवड व्यवस्थापनात म्हणजे मला असं करायचं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल, किती फूट सरी पाडली, मल्चिंग पेपर कोणता वापरला, ठिबकनी पाणी दिलंय का पाणी कसं दिलंय, या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन.
या या ठिकाणी आपण आधी काय केलंय, अं, आधी शेणखत टाकून घेतलंय, नंतर आपण अं, बेसल डोस टाकला, त्यानंतर आपण बेड पाडून घेतले आणि त्यानंतर आपण मग ड्रीप आथरून मल्चिंग पेपर टाकला. मल्चिंग पेपर आपण तो अं, चांगल्या प- उच्च प्रतीचा वापरला.
एकंदरीत खत व्यवस्थापनाबद्दल तुमचं काय मत आहे?
खत व्यवस्थापन सगळं आपण गुरुकृपा ॲग्रो ट्रेडर्सच्या माध्यमातून घेतलं आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला वारंवार काय मार्गदर्शन झालं, काय फायदे झाले, काय तोटे झाले ते तुम्ही तो आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
तर ते अक्षय शेटच सांगू शकता आपल्याला त्याबद्दल, कारण की त्यांची व्हिजिट आपल्याला कंटिन्यू तीन चार दिवस व्हिजिट होती.
चल चला तर मग वळण गुरुकृपा ॲग्रोचे संचालक अक्षयजी चेचरे यांच्याकडून या पिकासंदर्भात थोडक्यात मार्गदर्शन घेऊयात.
नमस्कार शेतकऱ्यांनो, आपण आता बाभळेश्वर तालुका आणि गणपती शिंदे शिंदे बंधू यांच्या प्लॉट आहोत. तर या ठिकाणी आपण फेब्रुवारी या प्लॉट खरबूज पिकाची लागली, तर लागवडीनंतर आज तागायत या पिकाला किती दिवस पूर्ण झाले?
दोन महिने.
दोन महिने म्हणजे दिवसाचा हा प्लॉट पूर्ण झालाय. आज या प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. या प्लॉटवर जास्तीत जास्त तीन किलो पर्यंत खरबूज आहे आणि एक किलो आतला कोणत्याही प्रकारचा माल या ठिकाणी नाही. साच्या बाबतीत झालं तर एकदम योग्य असे नियोजन या प्लॉटचे झालेले आहे. त्याच्यानंतर या मालाला मागणी व्यापाऱ्यांकडून विचारणा एकदम चांगल्या प्रतिसाद लागतोय. वेळोवेळी शेतकऱ्यांनी आमचून प्लॉट व्हिजिट मार्गदर्शन करून घेतलं, सांगितले त्या गोष्टी शेतकऱ्यांनी वेळेवर केल्या, त्यामुळे आज ही रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. साहेब, साधारण आज ॲव्हरेज किती पडलाय आपल्याला?
आज आवरेजचा विचार केला तर आपण त्या पावसामुळे थोडा आपल्याला फटका बसलेला आहे याला, नाही तर आपले कमीत कमी पंचवीस टनाच्या पुढे गेला असतं दहा हजार रोपवाटिकेमध्ये.
चला तर आपण त्यांच्या बंधूकडून थोडं मार्गदर्शन घेऊयात. आपण साधारण जी पूर्वीची जी पारंपरिक शेती करत होतात त्या शेतीच्या पश्चात या जे तुम्ही आता जे खरबूज पीक घेतलेलं आहे त्या खरबूज पिकासंदर्भात तुमचं मत काय येत आहे?
खरबूज पीक कसं आहे, आता नवीन जे नवीन नवीन जे आलं ते आपण वापरत गेलं पाहिजे आणि वेळोवेळी औषधं डोस वगैरे सोडला पाहिजे, बुरशीनाशक सोडलं पाहिजे. आणि
एकंदरीत तुम्ही समाधान आहात उत्पादनाच्या बाबतीत?
उत्पन्नाच्या बाबतीत समाधान आहोत. आता मार्केटचं काही कोणाच्या हातात नाही राहत.
बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांना सांगण्याचा तुमचा सल्ला एकच की उत्पादन वाढ काढायचं काम शेतकरी करू शकतो, मार्केटचे वा- काम शेतकरी करू शकत नाही.
उत्पादन मार्केटचं काम.
चला तर बघूयात आपण फळाचा गरेदारपणा आणि एकंदरीत फळाची किपिंग क्वालिटी कशी आहे. अप्रतिम दर्जाचं असं फळ आहे, जेणेकरून गरेदारपणा आहे फळात, अ, आतमध्ये गोडीचंही प्रमाण चांगलं दिसतंय, कलरही चांगला उतरलाय. जाता जाता आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकाल?
जाता जाता एवढाच मेसेज देऊ शकतो का आपण हे वेलवर्गीय पिकं हे उन्हाळ्यात नाही आता थोडे.